नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजचाही व्हिडिओ फारच खास होणार आहे आणि ही ही माहिती जी आहे ना, हाही व्हिडिओ आहे ना तुम्हाला फारच उपयोगी ठरणार आहे. कारण तुम्हाला तुम्हाला जे अडचणी किंवा जे प्रॉब्लेम येतात साडीच्या संदर्भात त्याच्यावरतीच हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर म्हणलं बऱ्याच अशा मैत्रिणी असतील की त्यांनाही हा प्रॉब्लेम होत असेल, म्हणजे ज्या बऱ्यापैकी ज्या खूप उंच मैत्रिणी आहेत, म्हणजे ज्यांची हाईट खूप जास्त आहे त्यांना हा प्रॉब्लेम नक्कीच होत असणार आहे. कारण बऱ्याच दुकानामध्ये असं असतात की आपण ज्यावेळेस साडी आणायला जातो त्यावेळेस काय होतं की काय काय वेळेस साडीची उंची जी असते ना, काही काही दुकानांमध्ये ज्यावेळेस साडी घेतो त्यावेळेस खूप कमी असते आणि काही काही दुकानामधून आपण घेतो ना तर साडी व्यवस्थित उंचीला जास्त असते. तर त्यावेळेस काय करायचं, मग बऱ्याच वेळा उंच ज्या असतात ना त्यांना ती साडी कमी पडू शकते. तर हाईट जास्त असल्या कारणाने बऱ्याच वेळा आपण ज्यावेळेस साडी पूर्ण नेसतो त्यावेळेस चालताना सुद्धा वरती वरती सरकते आणि ते व्यवस्थित वाटत ते अनकम्फर्टेबल वाटतं. मग त्यावेळेस तुम्ही काय करायचं, तर हे बघू शकता कस्टमरनी ही साडी दिलेली आहे. म्हणजे मी जवळजवळ एक दोन चार महिन्यापूर्वी साडी पिकोफॉल करून दिलेली होती आणि त्याच्यावरचा ब्लाऊजही मी शिवलेला होता. तर त्यांनी ज्यावेळेस ही साडी चार पाच वेळा नेसली त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की ह्याची हाईट खूपच कमी आहे. तर त्यांनी आता मला वरून फॉल लावण्यासाठी दिलेला आहे. तुम्ही कापड किंवा मॅचिंगचा फॉल पण लावू शकता. तर इथं बघा, इथं जे सुरुवात सुरुवातीला आपण जे खोचायला चालू करतो ना साडी, बघू शकता तुम्ही, तर इथून म्हणजे सुरुवातीच्या टोकापासून इथून त्यांनी साडीला फॉल लावून द्यायला सांगितलेला आहे. म्हणजे वरती साईडला जिथं आपण पूर्ण साडी खोचतो आणि जिथून आपण निऱ्या चालू करतो त्या साईडला पूर्ण त्यांनी फॉल लावायला दिलेला आहे. तर मी व्यवस्थित आता फिनिशिंग सकीट सकट लावलेला आहे आणि त्याच्यावरती मी दाब टीप घेतलेली आहे. तर त्या म्हटलं जेणेकरून हाईट व्यवस्थित वाढेल. त्यांनी सेम असं मॅचिंग कलरचा फॉल आणलेला आहे, त्यांनीच हे फॉल वगैरे आणून दिलेला आहे, फक्त त्यांनी जोडायला मला सांगितलेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुमच्याही बाबतीत असा प्रॉब्लेम होत असेल, कारण बऱ्याच वेळा साडी कमी पडली की आपल्याला ती नेसायलाही नको वाटते आणि बऱ्याच जणांना असं असतं की साडी पूर्ण टाच पण जी असती ना ती व्यवस्थित झाकून गेली पाहिजे किंवा त्यांनी हिल्स वगैरे घातलं तर बऱ्याच वेळा साडी अशी खूप चढल्यासारखी वाटते आणि ते बरोबर नाही वाटत. आणि बरेच जणांना साडी अशी खूप खाली नेसायला आवडती, त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीचा वापर करू शकता आणि वरती मॅचिंगचं एखादं कापड किंवा मॅचिंगचा तुम्ही फॉल आणून पण असं लावू शकता. घरच्या घरी अगदी तुम्ही अशा पद्धतीची साडी तयार करू शकता, म्हणजे जेणेकरून तुम्हाला साडी नेसताना कुठल्याही बाबतीत प्रॉब्लेम येणार नाही आणि कम्फर्टेबल वाटेल. आणि जर हाईट कमी असेल तर काहीच प्रॉब्लेम येणार नाही, पण हाईट जर जास्त असेल तर हा प्रॉब्लेम नक्कीच येणार. तर मैत्रिणींनो, तुम्हा मला वाटलं की हा व्हिडिओ पण तुमच्याबरोबर शेअर करावा, कारण बरेच जणांना हा प्रॉब्लेम येऊ शकतो आणि त्यावेळेस त्यांना प्रश्न पडू शकतो की जर साडी कमी असेल तर काय करायला पाहिजे. आणि बऱ्याच वेळा काय होतं हे बघू शकता तुम्ही, हे असं जर वर्क असेल ना, काही ठिकाणी ते वर्क असलं असतं आणि मग पुढच्या साईडला काय होतं की ते कट करून परत तिथून उंची कमी झालेली असते आणि मग परत आपण ती साडी नेसायला घेतली की ती उंचीला कमी होते. तर तसं जर होत असेल तर नक्कीच हा अशा पद्धतीचा फॉल तुम्ही लावू शकता. बघा साडी कशी छान आहे ही, ही पण अशी जांभळ्या कलरची साडी आहे.
तर मैत्रिणींनो, हा उपाय नक्कीच तुम्ही करून बघा आणि अशा पद्धतीनं तुम्ही साडीला फॉल लावून तुमची साडी अगदी ठीकठाक आणि छान करू शकता. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. बाय.